एकीमेकीचं दुःख एकीमेकीला सांगितलं असतं. असावं बघा बहीण एक अर्धी का होईना आपल्या काळजाची अंतकरणाची असावी. आज ती असती तर तिच्या लेकरांची लग्न झाली असती. ल मोठी माझ्यापेक्षा पण माझ्या पाठचं दोन भाव आहेत है ना गाय.
हम्म.
आजारी पडलो, काय झालं काय त्याचं निदानच कळलं नाही. मी आजपर्यंत तुम्हाला सांगितलं नव्हतं मला दोन भाव आहेत, तेवढंच तुम्हाला मी सगळ्याला सांगितलं होतं. पण मित्रांनो मला बहीण सुद्धा होती, पण जगात आता नाही ती. ह्या तिला काय मी बघितलं नाही, आई बापांनीच बघितलेलं, कारण की तिच्या पाठची मी आहे. आई आलती राहते आणि राहते बघा की वारं कावार पाऊस, तेव्हा इकडं पावसात आपल्या ह्या भिजलंय पण हाय का ही जरा हडकलंय आता. इकडं वरण पन्हाळाचं पाणी सगळं आत आलं बघा. आणि आल्यापासून आईची मिठी चालू आहे बघा इकडं. काय करते काय नाही तुम्हाला दिसतंय ज्या हाय का बघा. ती बांधलं होतं तिला जमाना ती बांधलेलं, म्हणली राहू दे बाया माझी मी हातानच म्हणली हलवती म्हणली. अवा कसं चालू आहे, जमतंय का ग? आता लय दिवस झालं नाही.
जमतंय.
पहिली म्हैस होती आमच्यात, म्हशी दोन होत्या, आता म्हशी फिशी काय नाही त्या रेडी एक आहे आपली. होत नाही, पोरं जाते ती बाहेर कामाला, मग पोरं म्हणते ते तुला होत नाही राहून दे. आता कमीत कमी दीड दोन वर्ष झालं बघा काय नाही. आणि आज लागली हे कराय तिला अवघडले आणि वाटायला लागलंय, तरी पण दिली पडत नाही. आल्यापासून एक ठिकाण मिरच्या नीट केल्या मित्रांनो, बस नाही काम ही करती करू करू लागती या, सारखं काय ना काय करू लागती. आता म्हणती मी हाय तोपर्यंत तुला करू लागती, इसूर घेऊया करून शिना. सकाळ धरणं बघा आठ वाजल्यापासून आठ वाजल्यापासून ती अकरा वाजूपर्यंत मिरच्या नीट केल्या तिनं, एक ठिकाण मिरच्या नीट केल्या. मित्रांनो अशी लागतं अशा आई भेटायला. मी एवढी मोठी झाली पण तिच्या जीवाला मी बारकीच आहे अशा आई म्हणती वय. मला पण बरं वाटतं आई आली म्हणजे एक दोन दिवस राहिली म्हणजे.
लेक तिच्या घरी असल्यावर आईला माया येते, आपल्यात लेक असल्यावर माया. दहा सुना खपतेल्या, बारा सुना खपतेल्या, एक लेक घरात खपत नसते.
बघा ह्या आईचं तर पहिल्यापासून असंच चालू आहे.
हम्म.
आई
म्हणजे जिच्या घरी राहिलं ना म्हणजे आईला बी बापालाही माया येते, भावासनी माया येते, ज्या त्याच्या घरी सुखी राहू सुखी. पण आईच्यात लेक लय दिवस खपत नसते. दहा सुना खपतेल्या पण दहा सुनात एक लेक खपत नाही.
का तिचं पण म्हणणं बरोबर आहे मित्रांनो. का बरोबर आहे? तिनं बघितलंय डोळ्यानं की लेक आपल्या माहेरी असल्यावर लेकीचं काय हाल असतंय काय नसतंय तिला माहित आहे. समाज जग काय बोलतं काय नाही हे तिला सगळं माहित आहे त्यातलं. म्हणून शिना आई तशी बोलते.
पण लेकीचा लाड कधीच करायचा नसतो.
का करायचं नाही?
हा नाही नाही
कशा बाबतीत करायचं नाही? नाण्या बाबतीत, नाण्या बाबतीत लाड करायचं नाही.
अरे अगं किती दिवस तर माझ्यात राहिली तू.
बर
तर जग म्हणता लय दिवस राहिली,
होय तेवढं आहे म्हणून
जगाय तोंडाला हात लावायची तू का,
अजिबात येत नाही
पण ते आईचा लाड नसाय पाहिजे.
आईचा.
हा तुझ्या तुझ्या घरी
<laughs> तर मी तर मित्रांनो की कशी आहे आई आमची, तुम्ही म्हणताल काय आई आई अशी का म्हणती? आईचा सांगण्याचा उद्देश असा आहे की दिल्या घरी लेकीनं सुखी राहावं, माहेराला चार दिवस पाहुणी होणी
लेकीचं कधी वा वाटोळ आहे न करून.
आईनं
हा ते इंदुरकर म्हणतो काय खोटं नाही, इंदुरकर लय भारी महाराज म्हणतात लेकीचं वाटोळ करणार मेन I आहे.
काय म्हणते तर आई कशात वाटोळ
आईला दोषी इंदूर बरोबर आहे. इंदुरकराचं काय चुकते,
तर हाय कुठं कुठं चालू बरं का मित्रांनो की लाड लेकीचं म्हणजे जरा लेकीचं लाड करणं किंवा असतं जय त्याच्या जय त्याच्या घरी काय ना काय कुठं नसत्यातच.
इंदुरकराचं काय चुकत नाही महाराजाचं.
माझ्या पण आयुष्यात होतं संकट निघून गेलं, तारलं माझ्या स्वामीनी, माझ्या आईनं, माझ्या बापाने चांगलं सांगितलं, माझं चांगलं पण झालं. आणि चांगलं झाल्यानंतर नाही अगं मित्रांनो परिस्थिती आहे नाही म्हणत नाही नाजूक, पण त्या परिस्थितीत माझा नवरा, माझी लेकरं माझ्या संग आहे ती सुखादुखाला माझी आई येऊन बघून जाते माझं लेकरू कसं आहे कसं नाही, काय चाललंय काय नाही. राती वारं कावार सुटलो तर तसल्यात आली आई पप्पा पण दोघं पण आली गाडीवर. आल्यावर तिनंच भाकरी केलं, कालवण केलं, माझ्या धारा धुरा होत सकाळपासून पण बघा त्या मसाल्याचं सगळं नीटनीटकं करून ठेव ठेवलं. आणि हे तिनं बघितलं चरवीत दही आहे, मग म्हणली तू दुसरं काम करोस तर म्हणली हे मी काम करून घेते कौशे, तू बघ बाहेरचं काम. आता जायचं म्हणतो तर पप्पा उरक स्वयंपाक राहून दे नाहीतर कर स्वयंपाक, उरक पाडरीस न जाऊया. मग आई म्हणली आवा पोरं शाळेत नाही येस तर थांबूया, लेकरं बघूया आणि मग जाऊया. बघा वाईट वाटतं पण असावं एक दोन तीन दिवस राहावं वाटतं, पण तिथं पण भावांशींच्या पोटा पाण्याची आपदा उठती या, भाऊज गेली बाळातपणाला, त्यामुळं घरी बाय माणूस पण नाही, त्यामुळं आई थांबत नाही. भाऊज माझ्या आल्यावर मग थांबल की दोन दिवस आठवडाभर राहील माझ्यापाशी, हाय का नाही?
ना का हे किती दिवस राहायचं असतं आता माझा माझा नातू माझा माझा परपंचा.
का ग का
हो
तुझं हे हे दोन नातू नाही का?
हाय तर इथं तर काय नाही म्हणली काय मी, माझं काळाचं घडायचं ते.
दोन वय
हा माझी काठी धरायची ती तशी थोडी.
सगळं काढून ठेवलंय, कांदाही चिरून ठेवलाय, सगळं काय असतंय ती सगळं तिनं काढून ठेवलंय. आता राहिलंय काय खोबरं चिरायचं आहे तेवढं झालं. धन पण तिनं नीट करून ठेवल्यात आहे, जी काय सगळा मसाला आहे ती सगळा नीट केलाय, फक्त खोबरं तेवढं चिरायचं राहिलंय. अगं राहून दे गे, आलंय की मस्त लोणी, राहून दे आता बास कर.
अगं लोणी अजून काय निघत नाही,
आता काय येळभर लोणीच काढत बसते का?
निघा हाय तेवढं काढावं लागतंय, हाय तेवढं काढावं लागतंय.
आ
या लोणी कुठं अजून निघाली,
तर जायची ती गडबड चालू आहे. काय उरक म्हणते ती, जाऊ दे आम्हाला पण.
अगं ना तू असतो जरा थांब म्हणलंय तुझ्या बापाला, पोरं येते ती या.
काय हो पोरं येस तर थांब म्हणते ती. काय पोरांपाशी पप्पा म्हणते तर जाता जाता गाठ घेऊ, पण पोरं सकाळी सांगून गेले ती आई आम्ही येस तर जाऊ नको, कारण की आईला पोरं आईच म्हणते ती, मी आई म्हणते म्हणून ती काय आजी फिजी म्हणत नाही ती बरं का बहिणीनं, आईच म्हणते ती पोरं, आणि पप्पाला बाबा म्हणते ती. आणि एक सांगायचं म्हणजे मामाला मामाच म्हणते ती, पण ती सवयच लागली त्यांना पहिल्यापासून, इर मामा आणि जार मामा, ती तशीच पोरं बोलते ती. त्यांना किती जर सांगितलं अरे मामा येत ती, मामासने आवाज आवं बोलावं, मग आम्हालाच म्हणते ती अगं मम्मी आवाज आवं बोलल्यावर माया राहत नसती. मग माम्याची बारक्या माम्याची मोठ्या मामा माम्याची आम्हाला लय माया येते, म्हणून आम्ही आरतुर बोलतो. मग आम्हाला मावशी नाही काय नाही, आम्ही त्यांच्यातच माम्यातच मावशी पण बघतो आणि मामा पण बघतो. मामा आहे तर वाघावणी दोन भाव आहेत मित्रांनो माझं, पण बहीणच नाही बघा. बहीण नसल्यामुळे तेवढ्या एका ह्याच्यानं ही आहे होती बरं का बहीण मित्रांनो मला, पण ती आजारी पडल्यामुळं ह्या जगात नाही होती बहीण मला, माझ्यापेक्षा मोठी होती. आज ती जर असती तर खरं लय भारी झालं असतं, गेलो असतो एकीमेकीकडे, एकीमेकीचं दुःख एकीमेकीला सांगितलं असतं. असावं बघा बहीण एक अर्धी का होईना आपल्या काळजाची अंतकरणाची असावी. आज ती असती तर तिच्या लेकरांची लग्न झाली असती, लय मोठी माझ्यापेक्षा पण, माझ्या पाठचं दोन भाव आहेत है ना गाय.
हम्म.
आजारी पडलो काय झालं काय त्याचं निदानच कळलं नाही. मी आजपर्यंत तुम्हाला सांगितलं नव्हतं मला दोन भाव आहेत, तेवढंच तुम्हाला मी सगळ्याला सांगितलं होतं. पण मित्रांनो मला बहीण सुद्धा होती, पण जगात आता नाही ती. ह्या तिला काय मी बघितलं नाही, आई बापानेच बघितलेलं, कारण की तिच्या पाठची मी आहे. मी झाल्यावर आई सांगायची तुला बाप कुठं सुद्धा सोडत नसायचा, लय बापानं माया केली. आता आपलं पहिलं लेकरू असं झालंय, अजून ह्या भ्या मन माणसाच्या मनात भ्या राहतच मित्रांनो. पहिल्या लेकराला आपल्या असं झालंय म्हटल्यावर आपल्या दुसऱ्या लेकराला काय होतंय का नाही, म्हणून शना पप्पा इतकं जीव लावायचं. अजून पण पप्पाचा जीव माझ्यावर लय आहे. आई सांगते तुझ्यासाठी काय केलं काय नाही आम्ही, पप्पा कधी असं अंतकरण रिकामं करत नाही तर, पण आई सगळं अंतकरण माझ्यापाशी रिकामं करते, सगळं सांगते पहिलं काय झालं, कोणी कसं हाल केलं कसं नाही. म्हणजे लय लय तिच्या पण आयुष्यात मित्रांनो लय संकट आले ती, लय तिचा हाल झालं तर पहिलं. मी एका दिवशी तुम्हाला सगळं सांगेन. आता काय ती बोलण्याची म्हणजे वेळ नाही आणि सांगण्याची पण काय वेळ नाही, आणि असा कुणाला कुणी त्रास देऊ नये, हाय का नाही गाय?
हम्म.
आ
कुणीच कुणाला त्रास देऊ.
आई जरा गप झाली, तिला आठवलं अजून, त्यामुळं जरा ती नाराज झाली विशी. बासकी बासकी इकडे बघ की माझ्या माझ्याकडे बघ की.
हा ऐक बोलते की बोल घे आता करून दे की आवरायचं पडलेलं असतं. पाताळ होतं ऊन पडलं उन्हा चटका बसला की लुणी निघत नसतं. पाताळ होतं लुणी.
कधी पण येऊ द्या मित्रांनो, बसत नाही होईस सुद्धा.
हा ते लुणी काढावं लागतं. पाताळ आता उन्हाळा आहे, हे काय गारठाय काय लगे लुणी निघायला आणि घटतो याला
मिठी लावून कामाला बघा ह्या बाई अशी का मिठी लावती कुठं पण.
करावं लागतं, केल्याशिवाय काय.
अगं लेकी पैसे आल्यावर जरा बसावं, बोलावं, राहू द्यावं का कामच करायचं?
आपल्याला बसूच वाटत नाही तर काय करायचं?
आ
बसू वाटत नाही, काम पाहिजे.
तो जे काय चालू केलंय कौशिया चांगलं केलंय म्हणते, तिकटाचं जे तो चालू केलंय ती पण चांगलं हाय. असंच करत राहा, माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी हमेशा हाय म्हणते. स्वामी हाय तर मी हाय, तुझा बाप हाय, तू खचू नको.